आयुक्तांना उपस्थित राहायला वेळ नव्हता. कदाचित आयुक्तांना बाबासाहेब नकोय की काय, किंवा बाबासाहेबांपेक्षा आयुक्त मोठे आहेत की काय, असा मला प्रश्न पडायला लागलाय. तरी याबद्दल मी
ऐका, एक विनंती आहे की आपण जरी आयुक्तांनीच मला मीटिंग घ्यायला सांगितले, आपण कुठं कमी पडत नाही ना.
सर
आपल्याला
प्रश्न कमी पडण्याचा नाही
याच्यामध्ये
विषय
सर.
नाही नाही
तो नाही सर, विषय तो नाही.
आमची खंत आहे सर की
ऐका, आपल्याला माझी अशी भूमिका आहे की आपण या ठिकाणी जमलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या आणि महात्मा फुलेंच्या. माझी अशी धारणा आहे की आपल्याला या ठिकाणी यासाठी बोलवलंय की गेल्या वर्षी जी जयंती झाली त्याच्यापेक्षा अधिक चांगली कशा पद्धतीनं होईल यासाठी आपल्या सूचना घ्यायच्यात आणि आपण ते त्या सूचनांची अंमलबजावणी करून अतिशय चांगल्या पद्धतीनं हा डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आपल्याला साजरी करायची, हा केवळ उद्देश आहे. याच्यामध्ये आयुक्तांनी घेतली काय किंवा आम्ही घेतली काय, आयुक्तांच्या वतीनं मी उपस्थित आहे. आज साहेब नाही आहेत ऑफिसला, आपली मीटिंग त्या ठिकाणी
सर दरवर्षी आयुक्त साहेब तसंच कारण सांगतात की आमची एक सूचना आहे सर की पुढच्या वेळेस एक मीटिंग आयुक्तांसोबत असावी आणि पोलीस आयुक्तांसोबत असावी.
असू द्या, कार्यक्रमात कुठं कमी नाही ना. ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
आता मी माझ्या महत्वाच्या सूचना मांडतो की यामध्ये सर आपण दरवर्षी 11 एप्रिल ते 15 एप्रिल या दोन्ही महामानवांच्या जयंत्या साजरी करतो. पण माझा एक मुद्दा आहे की आपण या शहरामध्ये प्रत्येक महामानवांच्या जयंती 5 दिवस साजरी करतो, परंतु आपण दोन्ही महामानवांची जयंती म्हणून फक्त 5 दिवस साजरी करतो. त्यामुळे माझी एक विनंती आहे की या कार्यक्रमाची जे बजेट आहे ते दुप्पट करावं आणि अधिकाधिक सुविधा पुरवाव्यात. दुसरी महत्वाची सूचना आहे की हा प्रोग्राम म्हणजे कुठलाही कार्यक्रम त्याच्या सुरुवातीपासून त्याच्या एंड पर्यंत तो अधिक भव्य होतो. त्यामुळे हा कार्यक्रम 9 एप्रिल ते 14 एप्रिल घ्यावा, कारण 14 एप्रिलला उत्सव मनवल्यानंतर 15 तारखेला कोणीही त्या कार्यक्रमाला येत नाही, त्यामुळे तो कार्यक्रम फेल जातो 15 तारखेचा. तर तो 9 एप्रिल ते 14 एप्रिल घ्यावा, त्यामध्ये एक दिवसाची किंवा 2 दिवसाची वाढ करण्यात यावी. 9 एप्रिलला माझं असं म्हणणं आहे की बाबासाहेबांच्या नावे त्या दिवशी सगळ्यात मोठं पुस्तक संमेलन त्या ठिकाणी भरवण्यात यावं आणि दुसऱ्या मंडपामध्ये भव्य रोजगार मेळावा या दोन्ही महामानवांच्या नावे भरवण्यात यावा. माझी तिसरी सूचना आहे की यावर्षी संविधानाचा आणि प्रजासत्ताक दिनाचं 75वं अमृत महोत्सव वर्ष आहे, त्याच दृष्टीने संपूर्ण मंडपाची आणि कार्यक्रमाची एकंदरीत सजावट असावी, कारण हे दोन्ही दिवस बाबासाहेबांच्या माध्यमातूनच आपल्याला मिळालेले आहेत. जे आता सांगितलं की इतर कार्यक्रमाबाबत जो होणारा दुजाभाव आहे, जसं आम्ही बघतो की या शहरामध्ये पवना थडी सारखे मोठे मोठे कार्यक्रम होतात आणि महापालिका अतिशय डोळ्यात तेल घालून त्याची काळजी घेते, त्याला सुविधा पुरवते. परंतु आम्ही बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिलला केवळ 5 ते 6 सुरक्षा रक्षक तिथे असतात, त्यामुळे संपूर्ण जयंती महोत्सवाला जत्रेचं स्वरूप प्राप्त होतं. तर किमान त्या दिवशी 100 ते 200 सुरक्षा रक्षक आम्हाला तिथे मिळावेत, ज्यामुळे त्या कार्यक्रमाला जत्रेचं स्वरूप येऊ नये.
दुसरी गोष्ट, शांतता आणि सुव्यवस्थेसाठी तुम्हाला उपाय काय असावेत? मागच्या 3 वर्षापासून चौकामध्ये डीजे मोठ्या स्वरूपामध्ये त्याचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळे महापालिका लाखो रुपये खर्च करून जे कार्यक्रम घेते ते कार्यक्रम पब्लिकला ऐकायलाच मिळत नाही. डीजेचा आवाज एवढा मोठा असतो, त्यामुळे ते डीजे रद्द व्हावे चौकात, एवढी विनंती आहे. दुसरी गोष्ट, मुख्य उद्घाटन समारंभ. या मुख्य उद्घाटन समारंभाला राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसाट साहेब असावेत अशी माझी विनंती आहे. कार्यक्रमाच्या सुव्यवस्थेसाठी काय सुविधा असल्या पाहिजेत? तर यावर्षी उन्हाचं प्रमाण जास्त आहे, तर नागरिकांना थंड पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात असावी. ज्याप्रमाणे आपण 6 डिसेंबरला पुतळ्यामध्ये सुद्धा मंडप मारतो, तर नागरिकांना उभं राहता यावं यासाठी दोन्ही साईडला मंडपाची व्यवस्था असावी आणि मागच्या ग्राउंडमध्ये सुद्धा, दुसऱ्या रिकाम्या ग्राउंडमध्ये सुद्धा मंडप मोठ्या प्रमाणात असावा. आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण सर, आपण काय करतो की 13 आणि 14 एप्रिलला दिग्गज कलाकार आणतो. खरं तर 13 आणि 14ला जी पब्लिक येते ती कुठल्याही कलाकाराला ऐकायला येत नाही, ती पब्लिक बाबासाहेबांना अभिवादन करायला येते.
त्यामुळे 9, 10, 11 इथं मोठे मोठे कलाकार टाकावेत आणि आपले जे शहरातले स्थानिक कलावंत आहेत त्यांना 13 आणि 14ला द्यावी, त्यांना पण कधीतरी रिप्रेझेंट होण्याची संधी मिळावी, मोठ्या पब्लिक समोर त्यांना जाता यावं, कारण ते पण या शहराचं वैभव आहे, ते या शहराची कला जोपासतात, परंतु त्यांना मोठ्या पब्लिक समोर कधीच आपलं कला दाखवण्याची संधी मिळत नाही. त्यामुळे 13 आणि 14 स्थानिकांना संधी द्यावी आणि 9, 10, 11ला मोठे आणावे. आनंद शिंदे तुम्ही 9ला जरी आणले तरी मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्यामुळे कार्यक्रम सक्सेस होतो. त्यामुळे माझ्या विनंती आहेत आणि बाकी ज्या काही कार्यक्रम कुठले असावेत त्याबाबत मी लिखित स्वरूपात सूचना देईन.